नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज छान अशी सकाळची सुरुवात केली आहे मी. मस्त असं प्रसन्न वातावरण आहे आणि झाडांच्या सानिध्यामध्ये तर मला कधी वेळ जातो, किती वेळ जातो हे समजतच नाही. सकाळचा आता जवळजवळ अर्धा तास मी झाडांच्या सानिध्यात म्हणजे घालवायचं चाललं आहे माझं. तर बघू शकता इथं मस्त मस्त अशी झाडं पण आहेत, ह्या बाजूला पण आणि ह्या बाजूला पण भरपूर अशी. आणि आत्ता माझं क्लिनिंग आवरले बाहेरचं, लॉनमधलं आणि अंगणातलं साईडचं. तर एवढं सगळं करायला जवळजवळ दहा वीस मिनटं तरी लागले असतील. तर ते दाखव दाखवणारच आहे पुढं मी तुम्हाला काय काय केलं ते. क्लिनिंग झाल्यानंतर मी इथं थोडंसं झोपाळ्यावरती बसले, जेणेकरून थोडासा सकाळचा वेळ स्वतःसोबत स्पेंड करायचा. स्वतःसोबतच काही गोष्टी आपण ठरवायच्या, आज काय करायचं आहे किंवा काही प्लॅनिंग वगैरे हे सगळं. तर आज छान अशी सुरुवात झाली आहे दिवसाची. आणि आज मी ना छान असं breakfast ची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मूग, हिरवे मूग मी काल छान भिजवलेले, तर ते छान फुगून टम्म झालेत आणि आज त्याचा चिला बनवायचा आहे. चिला म्हणूया किंवा थोडंसं कांदा कोथिंबीर वगैरे घालून ते हे डोशासारखं जाड असं जाडसर असं असं ते करणार आहे. तर ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर होणार आहे थोड्या वेळानंतर. नवीन असाल, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की एक लाईक करा. एक लाईकसुद्धा खूप मॅटर करतो माझ्यासाठी, कारण व्हिडिओ करताना वाटतं की आपले व्हिडिओ कोणाला आवडतील नाही आवडतील असे एक संभ्रमावस्था असते आणि त्याची पोचपावती म्हणून तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता. तर आत्ता माझं सकाळचं क्लिनिंग आवरले, दूध वगैरे तापवले, त्याच्या अगोदरच सगळं माझं म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतरच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आत्ता जवळजवळ सव्वा सात वाजलेले आहेत आणि थोडंसं म्हटलं एक पाच दहा मिनटं आपण थोडंसं बसावं आणि तुमच्यासोबतसुद्धा थोडंसं बोलावं यासाठी. तर मस्त असा हा स्वतःसाठीचा टाईम मी आत्ता सकाळी रोज काढते. थोडं क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर इथं झोपाळ्यावर मस्त असं बसायचं. काही गोष्टी ज्या आपल्याला करायच्या आहेत किंवा काय काय करायचं आहे नियोजन स्वतःच्या मनाशीच करायचं आणि मग दिवसाची सुरुवात छान अशी होते. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ मस्त असा स्टार्ट होते.
व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी इंट्रो दिला आणि त्याच्या अगोदरचं हे जे काही मी काम करत आहे ते आहे. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे आवरल्यानंतर लिंबू पाणी घेतलं, त्यानंतर दूध वगैरे तापवलं आणि मग हे बाहेरचं क्लिनिंग करायचं होतं. क्लिनिंग करायच्या अगोदरसुद्धा मी रेग्युलरप्रमाणे ज्या काही म्हणजे फेऱ्या वगैरे मारते, म्हणजे चालणं वगैरे आहे, तर ते सुद्धा माझं आवरून झाल्यानंतरचा हा पार्ट मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मग तुम्ही अंदाज लावू शकता की मी अगोदर किती लवकर सगळं आवरलेलं असेल ते.
तर अशा पद्धतीनं माझी काही सकाळची रुटीनची कामं ही रोजच्या रोज रेग्युलरची असतात, तर अशा प्रकारची असतात. तर आता इथं माझं लॉनमधलं सुद्धा झाडून वगैरे झटकून झालेलं आहे. तशी तर म्हणजे लॉनमध्ये जे स्नो स्नो शावरचं जे आहे झाड, तर त्याची भरपूर अशी पानं पडतात. बाकीची काही झाडं जास्त मोठी कुठली नाही आहेत, त्यामुळे लॉनमध्ये भरपूर अशी पानं जास्त असतात. कचरा म्हणण्यापेक्षा पानांचाच कचरा असतो. तर तो झटकून घेतला अगदी पाच मिनटामध्ये की मग हे कट्टा आणि पायऱ्या वगैरे हे सगळं झाडून घ्यायचं. आणि यानंतर इकडच्या बाजूचे जे पोर्च टाईपमध्ये आहे तर इकडचं सगळं झाडून घ्यायला मला हे सगळं झाडून घ्यायला जवळजवळ एक वीस मिनटं तरी लागतात अंदाजे. आणि तसं तरी वीस मिनटं म्हणत म्हणत अर्धा तास कसा जातो हे समजतच नाही, कारण प्रत्येक झाडाकडं झाडलोट करत असताना लक्ष जातं, कुंड्या इकडं तिकडं सरकवणं होतं, कारण कुंड्यांच्या साईडला सुद्धा पालापाचोळा बाहेरचा वाऱ्याने आलेला असतो. तर मग तो पालापाचोळा तसाच राहिला की बरं वाटत नाही, आपल्याला स्वच्छ बघायची सवय लागलेली असते. त्यामुळं मग मला ते असं सगळं क्लीन करताना ना बराच वेळ जातो. असं अगदी पाच मिनटात दहा मिनटात आवरावं म्हटलं तर ते काही होतच नाही, जवळजवळ अर्धा तास पण निघून जातो, कधी कधी तीस चाळीस मिनटंसुद्धा होतात. त्यामुळं बाहेर झाडलोट करायला आलं की भरपूर टाईम जातो आणि प्रत्येक झाडाकडं, प्रत्येक कुंडीकडं, प्रत्येक रोपाकडं लक्ष जातं, कुठलं झाड किती वाढलं आहे, कशाला काय फुलं लागलेत किंवा काय, ह्या बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे झाडलोट म्हणजे नुसती झाडलोट नसते, तर प्रत्येक झाडाची चौकशी करणं म्हणा किंवा काय, हे सगळं असतं. आणि पर्सनली सगळ्या झाडांकडं ह्यावेळी लक्ष देणं होतं. म्हणजे हा एक क्वालिटी टाईमच आहे, फक्त साफसफाई स्वच्छता हे हे तर आहेच, पण हे हा एक क्वालिटी टाईम मला स्पेंड करायला मिळतो सकाळचा एक अर्धा तास. मग हे छान असं म्हणजे सकाळच्या वातावरणामध्ये आणि भरपूर झाडी आहे, त्यामुळं पक्ष्यांचा आवाज, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज सकाळी सकाळी कानावर पडतात, प्रसन्न वाटतं. काही काही घरांच्यामध्ये बाहेरच्या बाजूला ते बेल वगैरे असतात, तर त्याचा तो किनकिन आवाज अगदी म्हणजे मस्त असा मधुर असा आवाज येत राहतो वाऱ्याच्या झुळकेबरोबर. तर अशा सगळ्या वातावरणामध्ये माझं हे सकाळचं रुटीन चाललेलं असतं. आणि मग रेंगाळणं होतं झाडांमध्ये, कुंड्यांमध्ये लक्ष द्यायचं, रोपांची काळजी घेत, कुठलं झाड वाढले, कुठल्या रोपाला काय म्हणजे फूल लागले, कुणाचे फूट फुटलेत काय, हे सगळं बघत बघत असं माझं हे झाडलोट चाललेलं असतं. तुम्ही म्हणाल हे झाडलोटचे काय व्हिडिओ शेअर करायला लागलेत, पण आता हे माझं रुटीनच आहे. म्हटलं चला डेली रुटीन आपण शेअर करतोय, तसंच हे पण माझं काम आहे. आणि हे काम करायला म्हणजे मला तर असं अजिबात नाही वाटत की मला ते स्वतः करायला फार आवडतं. जेवढी आपण स्वतः म्हणजे कामं करू ना तेवढं म्हणजे आपण एखाद्या नोकराकडून किंवा कामगार लावून वगैरे ते तेवढं स्वच्छ वगैरे करत नाहीत. मग आपल्याला ते स्वच्छ करायचं आहे तर ते स्वतः आपल्याला खराटा हातात घ्यायलाच पाहिजे, ह्या मताची मी आहे. त्यामुळं मला हे कसं होतं, सायंकाळीसुद्धा मी चार नंतर कधी कधी म्हणजे हे अंगण वगैरे साफ करणं हे करते. ज्या दिवशी मी सायंकाळी करते त्या दिवशी मी सकाळी हे बाहेरचं सगळं काही करत नाही. आणि मग असं मग मी वेळ मिळेल तसं सकाळी संध्याकाळी असं दोन्ही टाईम जसे जमेल तर त्या पद्धतीनं करत असते. तर असा माझा भरपूर असा वेळ जातो, कारण सगळ्या झाडांच्याकडे लक्ष द्यायचं, सगळं करायचं. आणि यानंतर मग माझा मी टाईम म्हटलं तरी काही हरकत नाही, या वेळेत असतो. काही गोष्टी आपल्या मनामध्ये चाललेल्या असतात, काय करायचं आहे काय नाही, हे सगळं आपण काम करत करतसुद्धा, म्हणजे मला अशी सवयच आहे की काम करत करत बऱ्याच गोष्टी अशा मनाशी ठरवायच्या, काही करायचं आहे काय नाही. आपल्या आता तर मी यूट्यूबवरती रेग्युलर आता व्हिडिओ माझे अपलोड व्हायला लागलेत, त्यामुळं मला रोज व्हिडिओ बनवायचे आहेत, कशाचे बनवायचे काय, त्याचे टॉपिक वगैरे असं डोक्यात सारखं सतत चाललेलं असतं. आज आपण कुठला व्हिडिओ बनवायचा, उद्या कुठला बनवायचा, हे चाललेलं असतं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कसा वेळ निघून जातो हे सुद्धा समजत नाही. आता बघा माझं जवळजवळ मी अर्धा तास झाले माझं हे चाललंय, तरी पण हे अजून आवरत नाही आहे. पण सगळं स्वच्छ झालं न, नीटनेटकं सगळं दिसलं ना की मनाला पण प्रसन्न वाटतं. डोळ्याला दिसताना सुरेख सुंदर अंगण स्वच्छ असलं की कसं प्रसन्न वाटतं. आणि जरा जरी घाण इकडं तिकडं कचरा पसारा किंवा पालापाचोळा असला की लक्ष असं सारखं त्या पालापाचोळ्याकडेच जातं. त्यापेक्षा मग झाडू घ्यायचा, खराटा घ्यायचा हातात. हे जेड प्लांट बघा माझ्याकडे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं सुद्धा, इतकं छान त्याच्या फांद्या वगैरे वाढल्यात. आणि मला त्या कटिंग करून छोट्या छोट्या म्हणजे छोटे छोटे पॉट किंवा आता माझ्याकडं ना ते असे ह्याचे बोळकी आहेत कुंभाराकडची, तर तीसुद्धा मी अशी कलर करून वगैरे त्याच्यामध्ये ते लावायचं असं माझ्या डोक्यात चाललं आहे. तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे, कारण ह्या जेड प्लांटच्या मला कटिंग करून ना अशा छान अशा लावायच्या आहेत, जेणेकरून त्या खिडकीमध्ये वगैरे छान अशा दिसतील पण. आणि हा मोठा जेड प्लांट आहे तर तो थोडा जास्त वाढला आहे, त्यामुळे तो त्याला पेलवत पण नाही आहे त्या कुंडीमध्ये, पण तो फार मोठा वाटायला लागला आहे, त्यामुळं मला ते कट करायचं आहे आणि म्हणून तुम्हाला दाखवलंसुद्धा. आणि बरेचसेच पुढं मी तुम्हाला दाखवते. मनी प्लांट्स तर इतका छान आला आहे, मागच्या एका मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं तुम्हाला मनी प्लांटची.
आज हा मनी प्लांट मला ह्या कुंडीमधून काढायचा आहे आणि दुसऱ्या एका कुंडीमध्ये स्पेशली घालायचा आहे, कारण इथं खूप गर्दी झाली आहे, बघू शकता इतकं वाढलं आहे ना आणि इतका कलर सुंदर आहे, मस्त असा कलर कॉम्बिनेशन त्याचं दोन शेडिंगमध्ये आहे. तर आज हा काढणार आहे मी, तुमच्याबरोबर सुद्धा शेअर होणार आहे. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं बघा, तर ह्याला बघा किती छान छान अशा फुटा फुटलेत आणि मस्त असं तयार झाले. हे इथून कटून कट करून सुद्धा मला एक अजून एक प्लांट छान असं तयार करता येणार आहे. हे बघा मस्त मस्त तयार झालेत छान छान असे असे प्रत्येक ठिकाणी तयार झालेत. सगळं अडकलं आहे ह्या एकामेकामध्ये. इथे एक झालंय तयार, हा एक तयार झालाय, इथं छोटंसं तयार व्हायला लागलाय आणि हा एक तयार झालाय. अजून छोटे छोटे इथं सुद्धा बघा हे तयार व्हायला लागले. मस्त असं जेवढी मी तयार करणार आहे तेवढी थोडी आहेत असं वाटायला लागले आता मला. भरपूर अशा कुंड्या तयार होऊ शकतात त्याच्या. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे झाड दाखवलेलं बघा, शोचंच आहे, याला कोणतंही फूल वगैरे लागत नाही आहे, पण मस्त असं दिसायला सुंदर आहे. आणि त्याला असे छान ब्रांचेस आलेत म्हणून सांगितलेलं. पाच होत्या, पाच की सहा काहीतरी होत्या, बघूया किती आहेत. इथं एक, दोन, ही एक, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात आहेत ह्या अशा. तर ना ह्या प्रत्येक फां फांदीने वेलच आहे ह्या अशा आली. तर ह्या प्रत्येक वेलीला ते तसंच असं पानांचंच फुल टाईप असं आलंय. इथं बघू शकता मस्त असं हे बघा. फक्त ह्याचं ना ग्रीन सौंदर्यच आहे, म्हणजे ह्याला फूल वगैरे कोणतं नाही लागत. मस्त असं हे फुलासारखंच फुलतंय. आणि अजून ह्याच्या आतमध्ये सुद्धा बघा दुसरी सुद्धा पिल्लू आले मस्त असं. हे सुद्धा दुसऱ्या कुंडीमध्ये मला लावायला लागणार आहे. आणि अजून इथं सुद्धा एक पिल्लू आले. वाव, मस्त, छान छान. आणि हा आहे तो अनंत. अनंताला सुद्धा मी एका छान अशा कुंडीमध्ये घातलंय. अनंत सुद्धा मस्त आलाय. आणि ह्या मोठ्या ब्रांचेस सोडून सुद्धा ह्या छान अशा दुसऱ्या पण छोट्या छोट्या ब्रांचेस ह्याला यायला लागल्यात. हे हे ना रोप असं उंचीवर ठेवलं तर हे असं छान दिसणार आहे दिसायला मस्त. आणि आपल्या गार्डनमधलं आजचं सुंदर असं फूल बघा, मस्त, एकच नंबर. किती छान कलर आहे बघा, मस्त असा चॉकलेटी रेड कलर, असा डार्क रेड कलर आहे का चॉकलेटी कलर आहे हे मला पण समजत नाही आहे. कॅमेऱ्यामध्ये वेगळं दिसतंय आणि प्रत्यक्षात थोडंसं वेगळं दिसतंय. छान छान ही फुलं ना जवळजवळ दहा दिवस तरी राहतात, दहा ते बारा दिवस रोज उमलतात आणि रोज मिटतात. अजून आपली इथली ऑफिस टाईम फुलपाखरू बघा किती सुंदर. अजून आपली इथली ऑफिस टाईमची फुलं फुलायची आहेत, थोड्या वेळानंतर फुलतात आणि ही सुद्धा जास्त संख्येने फुलायला लागलेत. दहाच्या दरम्यान ही छान अशी फुलं फुलून येतात आणि खूप सुंदर दिसतात.
तर चला आता बडबड खूप झाली, आता कामाला लागायचं आहे. साडेसात वाजलेत जवळजवळ. मला इथं मोबाईलमध्ये टायमिंग पण दाखवायला लागले. आणि रोजच्या रोज मी तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये जी काही फुलं फुलतील किंवा जे काही नवीन काय असेल ना, तर ते काही छोटं फुल असेल एखादं, तर ते तुमच्याबरोबर मी शेअर नक्की करणार आहे. कारण मलासुद्धा छान वाटतं आणि मी सकाळचा तसा तर छान असा वेळ स्पेंडच करत असते, तर शूट करायला काहीच हरकत नाही आहे. तर चला आता दिवसाची सुरुवात होती आहे आपली.
रात्री मी मूग भिजायला घातलेले आणि आता हे मूग चांगले भिजून टम फुगलेले आहेत. आणि आता मला ह्या मुगाची उसळ बनवायची आहे आणि मी हे वाटीत जे मूग काढत आहे ते मी माझ्यासाठी मला तो चिला बनवायचा आहे. तर दोन चिला बनवेन मी मला आणि सत्यजितला, म्हणजे नाश्त्यासाठी पण होईल चिला आणि ही मुगाची उसळ आपल्या जेवणासाठी डब्यासाठी पण होईल. तर इकडं मी कुकर लावून दिला आहे, दोन शिट्टी काढणार आहे कारण मूग ऑलरेडी भिजलेत. आणि आता माझ्या इकडं चपात्या पण चाललेत. तर स्वयंपाक सगळा माझा होत आला आहे आता ऑलरेडी. आणि इकडं मी ते चिल्यासाठी हे सगळं साहित्य काढून घेतले बघा, कांदा, मिरची आणि कोथिंबीर भरपूर अशी. स्वयंपाक माझा होत आला आहे आणि आत्ता शेवटची चपाती आहे. आणि यानंतर मूग डाळीचा मला चिला बनवायचा आहे आज, म्हणजे नाश्त्यासाठी. बघूया कसा होतोय काय हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, कारण कालच मी मूग भिजत घातलेले आणि आता मुगाची उसळ पण केली आहे. आणि मी थोडंसं माझ्यासाठी म्हणून मी एक अर्धी वाटी मूग ठेवलेले, भिजलेले मूग बाजूला काढून ठेवलेत. आणि आता हे चपात्या वगैरे झाल्यानंतर मी शेवटी सगळ्यात शेवटी स्वयंपाकाच्या तो मूग डाळीचा चिला करणार आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करते कसा होतोय काय हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता इथं या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे अख्खे मूग भिजलेले घातलेले आहेत. यामध्ये आता हे कांदा, मिरची आणि कोथिंबीर हे सगळे जिन्नस घालायचे आणि छान असं बारीक वाटून घ्यायचे. थोडंसं रवाळ असलं तरी पण चालतं. तर इथं हे मी वाटून घेतले, बघू शकता हे मस्त असं वाटण तयार झाले. कांदासुद्धा मी घातला आहे ह्यामध्येच, नाही घातला तरी पण चालतो, म्हणजे असा तसाच कांदा चिरलेला टाकला तरी पण चालतो. आता यामध्ये हे जिरे पावडर, थोडीशी मी हिंग पावडर आणि हळद पावडर घातलेली आहे आणि मीठ. तर हे चार जिन्नस घातलेत, मिरची घातलेली आहे अगोदरच तिखट अशी. तर हे सगळं मी आता मिश्रण करून घेते, एका बाउलमध्ये हे मी काढून घेणार आहे आता. आणि यानंतर मग एका पॅनमध्ये हा चिल्ला आपल्याला टाकायचा आहे. हे थोडंसं म्हणजे असं जाडं भरडंच मी थोडंसं केलं आहे. आणि आता यामध्ये वरून मी घातलं आहे हे आपलं बेसनचं पीठ घातलं आहे, एक दीड चमचा घातलं आहे, कारण चिलासाठी मला इथं थोडंसंच मी पीठ म्हणजे तयार केले. आता ह्या तव्यामध्ये मी नॉनस्टिकच्या तव्यामध्ये इथं घातलं आहे हा चिल्ल्याचं हे मिश्रण. थोडंसं मी घट्टसर असं ठेवलं आहे, आपल्याला थोडीशी कन्सिस्टन्सी याची पातळसुद्धा आपण ठेवू शकतो. तर मला असं पाहिजे होतं म्हणून मी या पद्धतीनं ठेवलं आहे, जेणेकरून चिला पटकन हा निघून येतो. तर थोडासा जाडसर असा मी मध्यम साईजचा चिला टाकला आहे तव्यावरती. अगदी एक चार पाच मिनिटं म्हणजे जातील आपल्याला. आणि थोडंसं तेलसुद्धा घातलं आहे मी वरून आणि खालून दोन्ही साईडने तेल पण घालायचं आहे.
आणि मस्त असं चार ते पाच मिनटं झाल्यानंतर हा चिला मस्त चांगला भाजून निघतो. खालच्या बाजूंनी पलटून घेतलं की बघा पलटल्यानंतर मस्त इतका छान झाला आहे ना, आणि चवीला तर एकदम टेस्टी झालेला. दह्यासोबत, सॉससोबत आपण कशासोबतही खाऊ शकतो, पण मी शक्यतो दह्यासोबतच खाते, कारण आपल्याला दहीसुद्धा शरीराला आवश्यक आहे. तर हे बघा असं एवढं घट्टसर असं मी हे मिश्रण बनवलेलं चिल्याचं. अजून थोडंसं जरी पाणी एक दोन चमचे घातलं आणि थोडंसं पातळसर जरी केलं तरीसुद्धा तो छान होतो, पण तो जरासा पातळ होतो. मला थोडासा जाड आणि मध्यम साईजचा करायचा होता म्हणून मी हे पीठ घट्टसर असं केलं. तर हा दुसरा चिला आपला तयार होतोय आणि दोन्ही चिले झाल्यानंतर मी म्हणजे नाष्टा करून वगैरे घेणार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचं माझं सकाळचं मॉर्निंगचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. काही बा म्हणजे बाहेरचं साफसफाई रोजच्या रोज रेग्युलरली प्रत्येक गृहिणीला हे करावंच लागतं. चिला खूप सुंदर आणि एकदम मस्त टेस्टी झालेला. नंतर मी झाल्यानंतर नाष्टासुद्धा केला आहे. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा खूप छान अशी ही रेसिपी आहे. अगदी आपण चटणी लोणच्यासोबत, दह्यासोबत, लोणीसोबत किंवा तुपासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर अशा पद्धतीची ही रेसिपी आहे, मस्त आहे आणि चटपटीत चवीची अशी सुद्धा आहे. वेट लॉससाठी तर एकदम चांगली आहे, म्हणून तर मी आज ही रेसिपी केली आणि तुम्हाला सुद्धा दाखवलेली आहे.
तर तुम्हाला हा हिरव्या मुगाचा नाष्टा कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि बघा हे छान आहे मस्त असं हिरव्या मुगाचं. मुलं जर उसळी वगैरे खात नसतील, उसळ आमटी वगैरे खात नसतील ना, तर असं छान असा नाष्टा करून द्यायला काहीच हरकत नाही. तर मस्त असा हा मी नाष्टा तयार केला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही घरी पण करून खाऊ शकता. ह्यामध्ये मी कांदा कोथिंबीर घातली आहे. अजून दुसऱ्या कुठल्या आपल्याला भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा आपण ॲड करू शकतो. आणि हिरव्या मुगाचा आपण उत्तप्पासुद्धा म्हणू शकतो. महत्त्वाचं म्हणजे मी यामध्ये सोडा वगैरे घातला नाही तरीसुद्धा तो छान असा मस्त झाला आहे. आणि छान असा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन एका छानशा आणि मस्त अशा व्हिडिओसोबत. आणि आजचं छान असं मी रुटीन तुम्हाला शेअर केलं आहे. सकाळचं नऊ वाजेपर्यंतचं रुटीन आहे हे. सकाळी क्लिनिंगपासून ते स्वयंपाक वगैरे मी काही नाही, पण फक्त मला हे breakfastrecipe तुमच्याबरोबर शेअर करायची होती, तर ही नाश्त्याची रेसिपी शेअर केली आहे. तर भेटूया एका नवीन आणि छानशा मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.